शेतकरी मित्रांना नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज 13 नोव्हेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे आळेफाटा गाई बाजारामध्ये. तर मित्रांनो, गायांच्या ज्या काही बाजारभाव आहे, किमती ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्याच्या नंतर लाईक नक्की करा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या प्रत्येक बाजाराची व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुमचा खूप सपोर्ट भेटतोय, त्यामुळे तुमचे आभार. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
वाकडा जातो मग हात घालून दाखव त्यांना. पार हो भाऊ.
मामा गाभण आहे का?
हा, खाली व्हायला.
किती दिवस आले?
अजून 15 दिवस टाइम दिली.
15 दिवस.
हा, ही दुसऱ्यांदा आहे.
किती आहे त्यांनी? हां, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. हा, दूध 30 लिटर पक्क.
दूध किती? गाव, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
गाव बांगरवाडी, बेल्ले. मोबाईल नंबर 9370828448.
मागणी झाली आहे का?
मागणी झालेली आहे.
एवढ्याला?
ही आम्ही नाही देत तिला, ती लाखाच्या वरून मागायला.
आपल्याला केवढ्याला आहे?
1,25,000.
1.25. मित्रांनो, गाय पाहू शकता. मामांचा नंबर पण दिलेला आहे, मामांना कॉल करून घ्या. गाभण आहे का?
हा, खाली व्हायला.
किती दिवस आले?
ती आहे 8 एक दिवसावरती आहे.
8 दिवस आले का? किती आहे त्यांनी?
ती आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. दूध किती आहे?
दूध 24 लिटर दूध येते.
24.
24.
Mobile number
घ्या ना, 9975222372.
नाव, गाव?
अमोल भिकाजी मोडवे, साकुरी, आंबेगाव तालुका.
मागणी वगैरे झाली आहे का? कितीला?
55ला मागायच्यात.
आपल्याला केवढ्याला जायचं?
17,000 रुपये.
एकच आहे का अजून आहे?
हा, ही एक आहे ना.
हिचं कसं काय, गाभण आहे का?
हो, खाली व्हायला ती पण.
किती दिवस?
ती पण 8-10 दिवसा बाई.
8-10. किती नाही?
ती पण तिसऱ्यांदा आहे.
तेच दूध
22 लिटर.
22 लिटर आहे का?
हा, आणि ही एक आहे बघा दुसऱ्यांदा.
हे किती नाही? दुसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा हे पहिल्यावरून त्याला हिने 19 लिटर दूध दिले.
पहिल्याला 19 लिटर दूध दिलेलं आहे.
हा हा
मागणी वगैरे झाली आहे का?
हा, 65 पर्यंत मागत आहे.
कितीला द्यायची?
75ला आहे ना, 75 ते 80ला द्यायची फायनल. आम्ही मग 90 सांगतो, पण ते 90 नाही व्हायची.
85. दादा, आपली आहे का?
हा.
कधी विली?
हा.
कधी विली म्हणलं?
ते 5 वाजता.
सकाळी.
हा.
किती वेणी?
पहिला रुई.
पहिला रुई आहे का? किती दूध देईन?
हा.
दूध किती देईन म्हणलं?
15-16 दी. 15-16.
15-16. व्यवहार झाला का?
नाही झाला.
मागितली केवढ्याला का नाही?
हा.
मागितली का नाही अजून?
मागतात काय 45-50 ला.
आपल्याला केवढ्याला द्यायची?
हा.
केवढ्याला द्यायची?
55,000 रुपयाला आली ती.
55. गाव, नाव, नंबर सांगा बरं.
हा.
गाव, मोबाईल नंबर.
Mobile number 7058324985.
गाव?
कैलासनगर.
गाव?
हा, गाव कारखाना फाटा ओझर.
केवढ्याला द्यायची?
बाबा.
बाळा किती महिन्याचं आहे?
8 8.
8-8 महिन्याचे आहे का? केवढ्याला द्यायचे?
9,000.
9,000ला. किती, एक का दोन?
दोन्ही.
दोन्ही 9,000 रुपयाला. मोबाईल नंबर सांग बरं.
99.
जोरा सांग.
99756599.
गाव, नाव?
कवठे माय.
दो नाव.
विवेक योगेश कुठे? विवेक योगेश कुठे?
मित्रांनो, नक्की मित्राला आपला सपोर्ट करा, त्याला कॉल करा. कोणाला जर पाहिजे असेल तर तो व्यवस्थित प्राईस करून देईन तुम्हाला. दादा.
गाभण आहे का?
नाही.
नाही, पारडी आहे. कुठली?
संगमनेर. संगमनेर.
संगमनेर. मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली ना.
केवढ्याला?
7,000. 7,000.
द्यायची केवढ्याला?
10 म्हणलं आम्ही.
12.
10 म्हणलं.
मोबाईल नंबर सांगा बरं.
80 80 31 14 08.
किती दूध देईल?
5-6 लिटर.
5-6 लिटर. कोण? दादा, चालव रे जरा. गाभण आहे का?
जाणायला.
थांबा बरं का एक मिनटं.
एक मिनिट.
गाभण आहे का?
हा, दोन्ही जाणायला आहेत.
दोन्ही पण का?
हा.
हे कितीला आहे?
ही हिला आहे 27-28 लिटर, तिला बी 26-27.
गाभण किती दिवसाचे आहे?
हे आता जाणायला आहे 15-15 दिवस टाइम.
15-15 दिवस बाकी आहेत का?
हा.
पहिलं किती वेळा आहे त्याला?
ही तिसऱ्यांदा आणि ती तिसऱ्यांदा आहे.
दोन्ही तिसऱ्यांदाचे का? पहिल्यांदा किती दूध दिलेलं आहे?
27 27.
27 दिलेलं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9403536842.
गाव?
गाव गारगाव.
मग नाव काय आपलं?
महेंद्र वाकळे.
मित्रांनो, बघा, ही एकदम शांत आहे. कॉल करून घ्या शेटला, काय असेल ते तुम्हाला व्यवहारात कमी जास्त करून देतो. मागणी केवढ्याला झाली?
65 पर्यंत मागत आहेत.
हिला आणि दोन्ही 65 65.
तिला बी 65 पर्यंत.
आपल्याला केवढ्याला द्यायची?
75च्या आसपास आमचं बजेट आहे, आम्ही 80 सांगतोय.
75च्या.
थोडं कमी जास्त हा, कमी जास्त करून देऊ.
ही 80, ती 80. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
कोणाला तरी दिलेली असेल ना काही फोन फोटो दिलेले असेल ना काही. जाऊ का साहेब?
हा, चालेल. कुठले आहे मामा?
अळकुटी अळकुटी अळकुटी.
आळकुटी. किती महिन्याचे?
या आहे हे, या दोन 7-8 महिन्याचे आहेत आणि ही 9 महिन्याची.
या 7-8 महिन्याने, 9 महिने. आणि ते कोपऱ्यातले?
याच्यातली 7-8.
केवढ्याला द्यायचे ते?
बोला तुम्ही आता.
एक केवढ्याला द्यायची?
कोणती एक?
सांगा.
कितीला द्यायची एक?
एक काही दिली 10-10 हजार रुपये.
एक एक 10-10 हजार. मागणी वगैरे झाली का?
नाही झाले.
नाही झाली का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9922240233.
गाव?
दिलीप मुत्याल.
गाव?
अळकुटी.
आळकुटी. मित्रांनो, कॉल करून घ्या मामांना. बघा, वासर एक कालवडी भारी आहे. गाव म्हणे का?
गाभण, खाली व्हायला.
किती दिवसाला बाकी?
10-12 दिवस बाकी आहे.
10-12. किती वेळ त्यांनी?
दुसऱ्यांदा कारवड आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा.
दूध?
कडदात करते अजून. असते असते असते. कडदात सारखे नाही अजून कारवडे.
दूध किती आहे दादा?
ही 20 पिळलेली शेट पहिले त्याला.
पहिल्यांदा 20 पिळलेली आहे का?
हा, 20 पिळली.
मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली, 72ला मागत.
द्यायची एवढ्याला?
85 देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9763046940.
गाव, नाव?
गाव पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
खडकीची गाई आहे का कोणची?
गाई बघ, गायची चट्टा बघ, गायची कास बघ. 18 लिटर गॅरंटी दे कोणाला पण, 18 लिटर गॅरंटी दे कोणाला पण. नाही रे. नाही रे, इथं काय मागायचं जाऊ. हा, इथं.
खाली झाली आहे का? किती दूध आहे?
18 लिटर दूध आहे.
18 लिटर दूध आहे का? किती आहे त्यांनी?
चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा आहे का? दाताला कशी आहे?
चकाचक आहे पार, चकाचक आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9834684847.
गाव कोणतं आहे?
बोरी.
नाव काय आपलं?
अकबर शेख.
दगड पारून घेते नाही एकदा. हाताला कवलं का नाही बाबा? तुमच्या वयात नाही, माझ्याच वयात ते पोरं खट आहे का?
मी म्हणलं पहिला रस पहिला नाही.
गाव पण आहे का दादा?
मराठी दादा.
केवढ्याला द्यायची?
हा, ती आपली सगळं आपले.
दादा, मोबाईल नंबर सांग तुझा.
या ना, 8208876155.
गाव, नाव?
समनापूर, ऋषिकेश बाळासाहेब चारमाळे.
दादाची दावण आहे सगळी बघा, कॉल करून घ्या दादांना. कुठले?
इले कोराडे मला.
केवढ्याला द्यायचे? शेट कोण आहे? शेट कसे हो?
कोणते हे?
हं?
दोन दाते.
दोन दाते. केवढ्याला द्यायचे?
ते 20,000.
एक का दोन?
एक एक आली.
एक 20,000ला. मागणी वगैरे झाली का?
हा.
केवढ्याला?
14ला मागत.
14ला मागितलं. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9970512544.
नाव काय आपलं?
किरण कुराडे.
गाव कोणतं?
आळेफाटा.
आळे. गाव पण आहे का? किती महिन्याची?
ही खाली व्हायला एक 5
5-6 दिवसात खाली व्हायला आहे का? किती आहे त्यांनी?
आता तिसऱ्यांदा खाली व्हायला.
दूध किती?
दूध 20-22 लिटर पिळलेले मागे.
20-22 पिळलेले आहे का? केवढ्याला मागणी झाली का नाही?
ही मागाचे 60,000 रुपयाला.
आपल्याला केवढ्याला पाच.
65,000.
मोबाईल नंबर सांगा बरं.
7219650819.
नाव, गाव?
बबलू कुराडे, राहणार आळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
दाताला कशी?
दाताला जुळलेली.
जुळलेली आहे का?
त्या गायची बांधा तांबड्या गाय पैसे. अरे या गाया एवढ्या या असून त्या साड्यांना फसवणार नाही तुला, फसवले का आजपर्यंत? आणि तपासू दे.
कोणती गाभण आहे का? गाभण आहे का ही?
हा तपासू दे. हा सोडा सोडा सोडा, हातात धरा. त्या पारा लावले, तपासले नाही त्या.
तपासल्या नाही का? केवढ्याला द्यायचं?
बरं का? हा ते त्याच्यात सांगायला 65,000 आहेत.
केवढ्याला द्यायचं? कोणती हिला?
3 इंची.
65 65 65.
नाही नाही, 3 इंची.
तिन्ही मिळून 65.
5.
मागणी वगैरे झाली का?
हा मागणी झाली 50, 52.
मागणी वगैरे झाली? 50. मोबाईल नंबर सांगा बरं.
98 81 98 67 88.
गाव कोणतं आहे? नाव?
हा आळेफाटा जिथलं जे कुराडे.
गाव नाव? आळेफाटाचं. दाताला कसे?
हा 4 दात, 6 दात, कडदात.
दाताला कसे? बाबा,
हां,
मागणी वगैरे झाली का?
काय
मागलीतली का नाही अजून कोणी?
बिन मागला बाजारातली वस्तू बिन मागता कोण राहते? सगळ्या मागायच्या.
केवढ्याला मागितली?
ही ती 17-18 पर्यंत मागायच्यात, ती 22ला मागायच्यात.
ती 22ला मागतात का? दुधाला कसं काय?
ती 7 लिटर दूध आहे.
कधी खाली झाली?
हे वासरू आहे ते.
काय म्हणले?
3-3.5 लिटर दूध देते, पण पार 3 लिटर पार इथं काढून घे तरी देत नाही. आणि बाया माणसाला पोरांना कोणलाही दोन देत.
ती मागितली केवढ्याला?
ती 22ला मागितली,
आपल्याला केवढ्याला द्यायची?
तिथं 25 सांगितले शेवट.
25. बाबा, मोबाईल नंबर सांगा बरं.
हा,
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 663 571. काय येत.
गाव कोणतं?
99 गाडी काढून घेणे. गाडी नंबर 7906 गाडी काढून घेणे. गाडी नंबर 7906 गाडी काढून घेणे. तसंच गाडी नंबर 7798, गाडी नंबर 7798 काढून घेणे.
आता गाभण आहे का? किती महिने बाकी
खाली व्हायला 8-8, 10-10 दिवस.
दिवस आहेत का? किती आहे त्यांनी?
तिसरी वाट.
तिसरा. आणि हिला हं?
दुसरी.
दुसरी नाही का? दूध किती?
नाही, हिला आहे 22-23, हिला 15 एक.
15 एक आहे का? मागणी वगैरे झाली का?
नाही अजून.
केवढ्याला द्यायची?
द्यायला काय 2-10.
2.10ला दोन्ही पण का? मोबाईल नंबर सांग बरं.
आमचा 8766679395.
गाव कोणतं आहे?
गाव नारायण.
नारायणगावचं. नाव काय आपलं?
इरफान शेख.
दाताला कशी आहे?
दाताला 6-6.
हॅलो.
खाली झाली का?
Hello.
65ला जमते मग.
Hello hello.
तुम्हाला.
हॅलो.
45.
5.5 रुपये काय?
Hello hello.
नेमकं तू सांग.
हॅलो.
45.
सांग नेमकं.
नमस्कार.
हॅलो.
हा.
हॅलो.
हा, थांबा ना, आपण बघू, हात तर घेऊ द्या ना. होईल का असं? असं होईल का आपलं काही पटलं
खाली नसते झाली तर मग 65 दिले असते मग तुम्ही.
किती दूध आहे पहिल्यांदा?
दूध 13-14 लिटर दूध आहे.
13-14. मोबाईल नंबर सांगा आपला. शेठ, मोबाईल नंबर सांगा आपला.
9665 168384.
केवढ्याला द्यायची?
45.
45. मागणी केवढ्याला झाली?
35.
येतोय ना आवाज? हॅलो.
दाताला कशी आहे?
2 दात.
दोन दाते आहे का?
हा, हॅलो.
खाली झाली आहे का दादा?
हा, खाली.
पुढे हे वासरू आहे का? दादा, दुधाला किती?
आता 18-19 लिटर आहे.
18-19 लिटर आहे का? किती येतं नाही?
दुसऱ्या येत आहे.
दुसऱ्या येतं नाही आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9172 825814.
नाव, गाव?
अरबाज जब्बार पठाण, गाव शिंगे पारगाव.
शिंगे पारगाव. मागणी झाली का? मागणी झाली?
हा, मागे.
केवढ्याला?
75. तुम्हीच बोल.
यहाँ मांग रहे हो, मांगे.
ठीक आहे.
नाही नाही.
रोख चोख पैसे.
नाही, पैसे रोख पैसे उधार.
केवढ्याला द्यायची आपल्याला?
आपल्याला फायनल 81 दे.
81 फायनल.
सांगायला मग 95 सांगतो.
गाभण आहे का?
दुधावर आहे, दुधावर.
दुधा वय गाभण नाही ना पण? किती दूध आहे?
4 लिटर.
4 लिटर आहे का?
एका टायमाला, पण दोन टायमाला 8 लिटर.
किती इथं नाही होती पहिली?
ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी?
आता जुळलेली.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9270005627.
गाव कोणतं आहे?
रायगव्हाण.
राहायला कुठे गाव?
रायगाव, रायगाव.
नाव काय आपलं?
महेश इंगळे.
महेश इंगळे. द्यायची केवढ्याला काय?
ती द्यायची 25,000 रुपये.
मागणी झाली का?
हां.
केवढ्याला मागितली?
17 पुत्र मागायला.
17पर्यंत मागणी का? ही गाभण आहे ना?
गाभण.
आणि ही?
ते खाली व्हायला.
खाली व्हायला आहे का? तिला किती महिने बाकी?
ते शेटलाच माहिती आपल्याला.
शेटी किती महिन्याची गाभण आहे?
ती खाली व्हायला आहे. एका 7 ते 8 दिवस बाकी आहे तिला.
7 ते 8 दिवस. किती वेळ त्यांनी?
ती दुसऱ्यांदा आहे, साई ती बघा ना, दात बघा.
आणि दूध?
दूध पहिला इथं 18-20 लिटर दिलेली. 18 मालकाने 20 सांगितलं, पण आपण 18 सांगतो.
आणि ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? तिला किती
हो, ही दुसऱ्यांदा आहे, ही दुसऱ्यांदा आहे.
तिला किती महिने दिवस बाकी?
हिला 4-5 दिवसच बाकी आहे.
4-5 दिवस आहे का?
हो.
दुधाला?
दुधाला ही 17 लिटर पिळलेली पहिल्या इथं.
17.
हा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा, नाव, गाव.
माझा मोबाईल नंबर आहे 98959486.
गाव, नाव?
गाव ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नाव?
माझं नाव रफिक शेख.
मित्रांनो, बघू शकता, आपल्याला 4-5 दिवसाचंच गाय आहे.
हे फक्त न्यायचे का तुम्हाला?
तू ऐका बघ, तुला ऐकावं लागेल, तुला ऐकावं लागेल, तुला ऐकावं लागेल, तुला ऐकावं लागेल.
तुम्हाला न्यायचे का? तुम्हाला आणायचे का? बचपनची दोस्ती, ही दोस्ती आहे.
ये ये, तुला पटलं तर बघ. ही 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 भूषण म्हणून द्यायची तुला, भूषण म्हणून द्यावं लागेल.
नाही नाही, हे फक्त तुमच्यासाठी द्यायचे, तुमच्यासाठी द्यायचे. तुम्हाला ऐकायचं का?
लोकांसारखं नाही, लोकांसारखं नाही.
माझे शब्द आहे का तुला?
तू येडा राहिला, तू येडा राहिला, तू येडा राहिला.
माझं किंमत आहे का? स्वप्नातील राणी आहे, स्वप्नातील राणी आहे, राणी आहे, स्वप्नातील राणी आहे.
राहू द्या, जाऊ सांगाय, सांग जरा पुढे तू. काय ना करू.
काही बघायचं कारण नाही तिथं, काही बघायचं नाही.
ए! काय मला कळून नाही राहिलं या परत. मला नेऊन विकास 2 रुपये नको का मला?
द्या गावण्यावर गावणं ठेवा बरं.
तू दे, तू दे, येडेवाणी करू नको. हो मामा, माऊली मामा, ही सर माझा चालू नोट माझी.
आता महाराष्ट्र बघू लागले यावर.
अरे ते महाराष्ट्र नाही बघू दे, तू काय दे, ते नाही बघितलं चालेल मला.
हे फक्त तुमचं द्यायचं या.
तुला म्हणून द्यावं लागेल.
तुम्हाला हे बघ, पाच का करायचं असलं डबल व्यवहार
घ्या तुमचं वट असेल तर पहिले करून. काय येड भाऊ राहिलं.
1 11, 1 11.
ए बावळ्या, ही किंमत आहे का आता हजाराची? नाकी मार माग राहिलो तू काय बोलतो बघ आता मग. हजारची किंमत.